हे शेंदूरचं झाड किंवा सिंदूर पण म्हणतात, लिपस्टिक ट्री म्हणतात. Scientific name Bixa orellana. छोटं झाड असतं, टेरेससाठी, गार्डनसाठी छान आहे, पॉलिनेटर्सला अट्रॅक्ट करतं. हे झाड मी 24 इंच उंच आणि 12 इंच रुंद अशा पॉटमध्ये लावलं आहे. साधारण आता 7-8 वर्ष झाली आणि आत्ता प्रथमच ह्याला फुलं आलेली आहेत, फळं आलेली आहेत. फुलांचा व्हिडिओ मी टाकलेला आहे 12 दिवसापूर्वी, तो नक्की बघा. आता फळं आली आहेत, ती फुलं पॉलिनेट झाली आणि अशी लाल फळं जी मऊ काटेरी अशी स्पायनी अशी आहेत. ह्या फळांच्या मध्ये बिया असतात. युज्युअली ही फळं वाळली की उघडतात आणि बिया दिसतात. मी तुम्हाला दाखवते. ही जरा इमॅच्युअर्ड फळं आहेत, मग बिया छोट्या आहेत अजून. या बियांना Annatto म्हणतात. या खाता पण येतात, स्पायसी लागतात. कशा कशामध्ये वापरतात या बिया मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सविस्तर सांगते. या बियांचा रंग असा ऑरेंज असतो आणि Food color म्हणून वापरतात, कॉस्मेटिक्समध्ये वापरतात, म्हणजे सौंदर्य प्रसाधनांमध्ये, औषधांमध्ये याचा वापर केला जातो. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेलमध्ये सांगते कसा कसा वापर केला जातो. हे नक्की झाड लावा तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये.